अ, नमस्कार. अ, माझं नाव अ, रामचंद्र नारायण यादव. अ, मी योगा टीचर आहे. आज अ, दहा ते बारा वर्षापासून मी क्लास घेतो. आमचं आंबिवली स्टेशन इथे अ, योगा क्लास आहे. माझ्या योगा क्लासचं नाव राजनंदन योगा क्लास असं आहे. अ, तरी पण अ, मी गगनगिरी महाराजांच्या अंडरमध्ये खोपोलीला अ, शिकलो अ, आणि नंतर परत कोर्स मी डिप्लोमा म्हणून प्रेमानंदमध्ये केला आहे. तसं मी पतंजलीमधून पण एक परीक्षा दिलेली आहे. अ, आणि आता मी Y S B level one या परीक्षेसाठी मी उमेश सरांकडं क्लास लावला होता. अ, तर सरांचं टीचिंग छान पद्धतीने आहे आणि ते आम्हाला अवगत होत होतं आणि आम्ही छान पद्धतीने त्यांच्याकडून शिकलो. आमच्या काही अडचणी असेल ते आमच्या पूर्ण करायचे सर. आम्हाला नोट्स वगैरे पण छान द्यायचे आणि अ, अशा पद्धतीने अ, छान आम्हाला क्लासमध्ये मजा यायची. Thank you Umesh sir.
नमस्ते, मेरा नाम पुष्पा यादव है. मैं उमेश सर से योगा टीचर ट्रेनिंग ले रही हूँ. उमेश सर बहुत अच्छे योगा गुरु हैं. वो हमें आसना और योग के बारे में बहुत अच्छे से पढ़ाते हैं. मैं उनको दिल से धन्यवाद करती हूँ.
नमस्ते. <clears throat> मेरा नाम मिसेस देविका पवार है. मैं अभी तीन महीने से उमेश सर से उमेश सर के pass Y C B level one सीख रही हूँ. सर का पढ़ाने का तरीका है वो बहुत अच्छा है. कभी हमें नहीं समझ में आ रहा है तो भी वो हमें बार बार वो बात बताते रहते हैं. और सबसे महत्वपूर्ण तो ये है कि सर हमें अ, सभी नोट्स दे देते हैं, जो कि अभी मतलब शादीशुदा होने के बाद अ, सभी ज़्यादा पढ़ाई करने को टाइम नहीं मिलता है, तो ऐसा नहीं कि हमें नोट्स ढूंढना पड़ता है ये इधर उधर. सर हमें सब नोट्स दे देते हैं, पी पी टी. और जब भी कभी हमें हमारे योगा के करियर में मदद लगती है तो सर हमें वो भी बताते हैं, मतलब कुछ आइडिया देते रहते हैं कि आप ऐसा करो, वैसा करो पढ़ाते समय. तो सच में सर बहुत अच्छे से पढ़ाते हैं. Thank you sir.
Hello, good evening everyone, नमस्ते. मेरा नाम वृषाली अंकुश देवकाते है. मैं योग प्रशिक्षक हूँ. मैंने Y C B level का कोर्स है वो उमेश सर की एकेडमी में ही किया है. उमेश सर बहुत अच्छा पढ़ाते हैं. उनका नेचर बहुत हेल्पफुल है. उनकी मिसेस है वो, उनका भी नेचर बहुत अच्छा है, वो भी अच्छी तरह से पढ़ाते हैं. उमेश सर आपने हमारा हमको हमारे योगा करियर में भी बहुत मदद करते हैं, तो मैं उनको thanks कहना चाहती हूँ. Thank you so much sir and ma'am.
नमस्कार, माझं नाव स्नेहा नलावडे आहे आणि मी असिस्टंट योगा टीचर आहे. तर उमेश सरांच्या क्लासमध्ये मी वाय सी बी लेवल वनला ॲडमिशन घेतलं आहे. आणि उमेश सरांबद्दल सांगायचं तर उमेश सर कसं आहे, स्वतःचा टायमिंग न बघता ते जसं आम्हाला कम्फर्टेबल किंवा आमच्या टायमिंग नुसार ते आमचे क्लासेस घेतात. समजा आमच्या क्लासमध्ये जर कोणी एक व्यक्ती नसेल, दोन व्यक्ती नसेल, तर ते त्यांचा टाईम बघून ते त्यांना पूर्ण म्हणजे जसं ब बाकीच्यांना शिकवलं तसं ते पूर्ण एक एक पार्ट, एक एक पॉईंटचं एक्सप्लेनेशन व्यवस्थित प्रकारे देतात. तर ते म्हणजे खूपच बेस्ट आहे. तर first of all Umesh sir, तुम्हाला कॉंग्रॅट्स आणि all the best also. So thank you very much.
अ, नमस्कार. अ, माझं नाव अ, रामचंद्र नारायण यादव. अ, मी योगा टीचर आहे. आज अ, दहा ते बारा वर्षापासून मी क्लास घेतो. आमचं आंबिवली स्टेशन इथे अ, योगा क्लास आहे. माझ्या योगा क्लासचं नाव राजनंदन योगा क्लास असं आहे. अ, तरी पण अ, मी गगनगिरी महाराजांच्या अंडरमध्ये खोपोलीला अ, शिकलो अ, आणि नंतर परत कोर्स मी डिप्लोमा म्हणून प्रेमानंदमध्ये केला आहे. तसं मी पतंजलीमधून पण एक परीक्षा दिलेली आहे. अ, आणि आता मी Y S B level one या परीक्षेसाठी मी उमेश सरांकडं क्लास लावला होता. अ, तर सरांचं टीचिंग छान पद्धतीने आहे आणि ते आम्हाला अवगत होत होतं आणि आम्ही छान पद्धतीने त्यांच्याकडून शिकलो. आमच्या काही अडचणी असेल ते आमच्या पूर्ण करायचे सर. आम्हाला नोट्स वगैरे पण छान द्यायचे आणि अ, अशा पद्धतीने अ, छान आम्हाला क्लासमध्ये मजा यायची. Thank you Umesh sir.
नमस्ते, मेरा नाम पुष्पा यादव है. मैं उमेश सर से योगा टीचर ट्रेनिंग ले रही हूँ. उमेश सर बहुत अच्छे योगा गुरु हैं. वो हमें आसना और योग के बारे में बहुत अच्छे से पढ़ाते हैं. मैं उनको दिल से धन्यवाद करती हूँ.